तालुक्यातील वडझिरे येथील सालाबादप्रमाणे यंदाही अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या सात दिवसापासून सुरू असलेल्या या सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत कीर्तन व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाले. तर या सप्ताहाची सांगता ही काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. तालुक्यातील वडझिरे येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामुळे संपूर्ण वडझिरे गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले होते. सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दररोज या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ सुमारे पंधराशे भाविक घेत होते. या भक्तिमय कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. सदरील सप्ताह काळात सात दिवस धोंडीराम बोडके, जगदीश सांगळे, योगेश बोडके यांनी कीर्तन सेवा दिली. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सोमेश्वर महादेव मंदिर मळा, मल्टीमोल कंपनी माळेगाव, सुखदेव बोडके व परिवार, नागरेवाडी नगारवस्ती, मनोहर बोडके, उपसरपंच रामदास बोडके, खंडेराव नागरे यांनी अन्नदान केले. माजी सरपंच स्वर्गीय भास्कर नागरे यांच्या कुटुंबियांनी देखील यात आपला खारीचा वाटा उचलला. तर भाविकांसाठी सात दिवस पाण्याची व्यवस्था स्वर्गीय रामचंद्र शेळके यांच्या परिवाराने केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सप्ताह कमिटी व ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी शरद नागरे.
हिंदरे दैवते कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटा जिरडती मागती स्थिती अवधान. हे देव नाही असं नाही, देव आहेत ते, पण शास्त्राने त्याचा काय केला? निषेध केला. आता तुमच्या पक्क लक्षात आलं शास्त्रीय नियम कशाला म्हणतात आणि अशास्त्रीय नियम कशाला म्हणतात. बघा, नामदेव महाराजांनी नियमाचे प्रकार दोन केले, पण त्याचे पोट विभाग तीन प्रकारे नियम केला. नामदेव महाराज पहिल्यांदा करतात तो कायिक नियम, दुसऱ्या वेळेस जो करतात तो मानसिक नियम, आणि तिसऱ्या वेळेस जो करतात तो वाचिक नियम. कायिक, मानसिक आणि वाचिक. आजही महाराजांनी कायिक नियमाचं प्रतिपादन केलं, पण ते आज घेतलेल्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये चुकवली. अर्जुनाचा पहिला फेरा, दुसरा फेरा, तिसरा फेरा, चौथा फेरा, पाचव्या फेऱ्यापर्यंत तो आला आणि जयद्रथाने नजर चुकवली सेवकांची आणि तो रणांगणामध्ये आला. भगवान कृष्णाने पाहिलं जयद्रथ रणांगणामध्ये आला म्हणजे आपलं काम, आता माझं काम झालंय बरं का, लक्षात ठेवा. जयद्रथ रणांगणामध्ये आला म्हणजे आपलं काम झालं. तेवढ्यामध्ये सुदर्शन चक्राला आज्ञा दिली, हे सुदर्शन चक्रा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी निघून जा. सुदर्शन चक्र बाजूला झालं, पृथ्वीवरती प्रकाश पडला. कौरव मंडळी सैरावैरा पडू लागली. अर्जुनाचा पाचवा फेरा पूर्ण होणार होता, तेवढ्यामध्ये भगवान कृष्णाचे शब्द आहे, हे अर्जुना तो सूर्य आणि हा ज्ञानेश्वर माऊली.
ते कीर्तन झाल्या म्हणतात, महाराज देवाची कीर्ती जर का श्रवण करायची आणि देवाची कीर्ती वर्णन करायची, आमची कीर्ती वर्णन का करायची नाही? लक्षपूर्वक ऐका, ज्याचं चरित्र असतं, ज्याचा पवाडा असतो, ज्याची लीला असती, महाराज म्हणतात की त्याचं चिंतन केलं जातं. आणि ज्याच्याकडे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम नावाची शक्ती असते त्याच्या चरित्राचं काय केलं जातं तर चिंतन केलं जातं, अन्याचं चिंतन केलं जात. आणि मला आपली कीर्ती वर्णन करायला आपली काय लायकीची का? हा? आपली कीर्ती होऊ शकत नाही. आता दुर्दैवाने बरं का, क्षमा मागून बोलतो बरं का, क्षमा मागून बोलतो, पण आता दुर्दैवाने समाजात तेच झाले, ज्याची कीर्ती वर्णन करायच्या लायकीची आणि त्याची कीर्ती इथे येऊन उभा राहून करावं लागते.
नाही वर्णन करतात.
काय काय तर आम्हाला अठ्ठावीस सांगतात, महाराज वर्ष श्राद्धाला आमच्या म्हाताऱ्याचं वर्णन करा. अरे लायकी नाही का तुझं म्हातारा वर्णन करायचं? पण तरी सुद्धा इथे येऊन वर्णन करावं लागतं. ही दुर्दैवाची काही तर गोष्ट आहे. म्हणून आपली चरित्र होत नसतं, आपली कीर्ती होत नसते. कीर्ती फक्त माझ्या भगवान परमात्म्याची. ती
सोडा मिठी, सोडा सोडा मिठी मिठी, सोडा सोडा मिठी, सोडा सोडा मिठी,
कीर्तनाची सांगता भैरवी रागाने असावा, पण वेळेचं बंधन आहे म्हणून फक्त भैरवीचा स्वर आणि कीर्तनाची परिपूर्ण.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल शिंकेला बेयले तरे होतो ते गाचे बरे. वाहते त्या धारा
नारद हे कृपरा.
मी भावे दोहीकडे मुख पसरून चढे. मी भावे दोहीकडे मुख पसरून चढे.
वरती करा, वरती वरती करा.
तो एकमेका वैष्णविका संभ्रमा. गाना एकमेका वैष्णविका संभ्रमा.